नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत की मुलांना जर आपल्याला इंग्लिश वाचायला शिकवायचं असेल तर काय काय माहिती असलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं की फोनिक साऊंड माहिती असले पाहिजे, ते आपण शिकलो आणि फोनिक थ्रू आपण वेगवेगळे शब्दसुद्धा वाचायला शिकलो, जसं की प ई न पिन किंवा स ॲ ट स ॲ ट सॅट. तर या पद्धतीने आपण फोनिक्स थ्रू काही शब्द वाचायला शिकलो. पण जर आपल्याला हा शब्द वाचायचा असेल फोनिक थ्रू तर आपण कसा वाचेल? श श स सॉरी सचा फोनिक साऊंड काय होतो? स, एचचा फोनिक साऊंड ह आणि आयचा ई प, स ही प. तर हा शब्द बरोबर आहे का? तर नाही आहे, हा शब्द बरोबर नाही आहे. त्याला कारण काय आहे? तर हे जोडून आलेले दोन शब्द, जसं की एस आणि एच ज्यावेळी जोडून येतात त्यावेळी त्यांना वेगवेगळं न वाचता, म्हणजे स आणि ह असं न वाचता श वाचायचं असतं. श इप म्हणजेच शिप. या पद्धतीने या शब्दाचा साऊंड होणार आहे. तर मग हे कसं ओळखायचं की कोणते शब्द असे वाप वाचायचे, जोडून वाचायचे आणि कोणते शब्द फोनिक्स थ्रू वाचायचे, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे, हे मुलांना माहिती असलं पाहिजे, हे मुलांना आपल्याला सांगता आलं पाहिजे. तर त्यासाठी खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट टॉपिक आज पाहणार आहोत आपण, डायग्राफ. तर डायग्राफ म्हणजे काय? तर एकच उच्चार होणारी दोन अक्षरे. एकच उच्चार होणारी दोन अक्षरे म्हणजे काय? तर इथं आपण पाहू शकतो एस आणि एच. एसचा फोनिक साऊंड स आणि एचचा फोनिक साऊंड ह, पण हे दोन अक्षरं मिळून काय करतात, एक तिसराच नवीन शब्द तयार करतात जो की श आहे. तसेच अजून काही एक्झाम्पल पाहूयात आपण, म्हणजे आपल्या लक्षात येईल. सी एच, आता सीचा फोनिक साऊंड होतो क आणि एचचा फोनिक साऊंड होतो ह, पण आपण ह्यांना जर एकत्र वाचलं तर ह्याचा फोनिक साऊंड होतो च. त्याचप्रमाणे पी एच, पीचा फोनिक साऊंड प आणि एचचा ह, पण यांना जर एकत्र वाचलं तर फ. तर या पद्धतीने खूप सारे असे digraphs तयार होतात ज्याचे साऊंड हे वेगवेगळे असतात, जसं की डब्ल्यू एचचा व, सी के याचा क, टी एच थ किंवा द आणि एस एचचा श. तर हे होते consonant digraph. याशिवाय काही ओवेल्स डायग्राफसुद्धा असतात. ओवेल्स डायग्राफ म्हणजे काय, तर दोन ओवेल ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी ते सुद्धा एक वेगळाच साऊंड तयार करतात. ते कोणते असतात?
तर हे असतात ओवेल डायग्राफ. डबल उ ला उ, डबल ऊला पुन्हा उ, ई एला ए, ई आयला ई, ई डब्ल्यूला यू, ए यूला ऑ आणि ए डब्ल्यूला ऑ. तर digraphs यांच्याबद्दल आता आज आपण माहिती घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये, कारण हे माहिती असणं मुलांना गरजेचं आहे, जेणेकरून जर असे शब्द आले शिप किंवा थिंक, तर मुलांना हे वाचता आले पाहिजेत, ना की मुलांनी याचा इंडिव्हिज्युअल साऊंड वाचला पाहिजे. तर मुलांनी याला एकत्र जोडून काय वाचायचं हे मुलांना माहिती असलं पाहिजे. तर त्यासाठी या डायग्राफची माहिती असणं मुलांना खूप आवश्यक आहे. चला तर मग डायग्राफ कोणते कोणते असतात ते पाहि पाहूयात आपण. डायग्राफचे दोन भाग असतात, कॉन्सोनंट डायग्राफ आणि ओवेल डायग्राफ. तर यामध्ये कॉन्सोनंट डायग्राफमध्ये सी एच म्हणजे च, एस एच श, टी एच the किंवा थ, पी एच फ, डब्ल्यू एच व आणि सी के म्हणजे क. ओवेल्स डायग्राफमध्ये कॉन्सोनंट डायग्राफ म्हणजे काय, तर दोन कॉन्सोनंट एकत्र येतात आणि ओवेल डायग्राफ म्हणजे काय, तर दोन ओवेल्स एकत्र येतात. O O U, O O U, E A A, E I E, E W U, A U ऑ, ए डब्ल्यू ऑ. तर मग आता यांचे काही एक्झाम्पल्स पाहूयात आपण, म्हणजे तुमच्या लक्षात यायला आणखीन मदत होईल. सगळ्यात आधी पाहूयात कॉन्सोनंट डायग्राफ. यामध्ये आहे च, सी एच च. जसं की साऊंड बघा आता तुम्ही सगळ्या शब्दांमध्ये कसा होतोय, cheat, chick, chair, child, China, cherry. तर या सगळ्या वर्ड्समध्ये आपण सी एचचा साऊंड च वाचलेला आहे, ना की सीचा वेगळा इंडिव्हिज्युअल साऊंड आणि हचा इंडिव्हिज्युअल साऊंड. या पद्धतीने मुलांना एक्झाम्पल थ्रू तुम्ही डायग्राफ समजून सांगायचे आहेत. एस एच म्हणजे श, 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 add, shade, shake, shell, shine, ship, shock. त्यानंतर टी एच, टी एचचे दोन साऊंड होतात, एक तर थ आणि द. तर थ साऊंडशी रिलेटेड वर्ड्स आधी पाहूयात. Thorn, thumb, thick, tree, think, thin. त्यानंतर दुसरा साऊंड होतो the, the, they, that, this, there, these. Next आहे फ, पी एच फ, F photo, phone, phonics, graph, elephant, elephant. W H व, what, when, where, why, whose. C K, C केचा sound होतो क, tick, pick, pack, hack, sack. तर हे होते कॉन्सोनंट डायग्राफ्स. आता आपण पाहूयात ओवेल्स डायग्राफ्स आणि त्यांचे साऊंड, त्यांचे एक्झाम्पल पाहूयात आपण. उ उ म्हणजे मोठा उ, म्हणजे दीर्घ स्वर जो म्हणतात ऊचा, तो या पद्धतीने डबल उने दाखवतात. जसं की mood, food, moon, cool, fool. आणि छोटा उ म्हणजे ह्या या ऊचा साऊंड हा पटकन होतो, जसं की बुक, याला आपण बुक, कुक असं वाचत नाही, तसं मूड, फूड, पण इथं बुक पटकन म्हणतोय आपण. Cook, hook, look, took. Next E A, E एचा साऊंड होतो ए, जसं की बीन्स, क्लीन. ई एचा साऊंड होतो E, beans, clean, cheap, dream, mean, seat. नंतर ई डब्ल्यू याचा साऊंड होतो U, blue, few, grew, new, new, mew. Next आहे ई I, E आयचा साऊंड होतो ए, when, well, beige, Bing आणि रिसीट. ए यू, ए यूचा साऊंड होतो ऑ, ऑटो, हॉल, फॉल्ट, पॉज आणि ऑथर. ए डब्ल्यू याचा साऊंड होतो ऑ, कॉ, जॉ, लॉ, रॉ आणि सॉ. तर या पद्धतीने digraphs म्हणजे काय आणि digraphs कोणते कोणते असतात, त्यांचे साऊंड काय असतात हे मुलांना शिकवणं खूप गरजेचं आहे. यामुळे मुलांना रीडिंग करताना आणखीन इम्प्रूव्हमेंट करायला मदत होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.